ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही दिवसात परप्रांतीय लोकांकडून मराठी माणसांवर हल्ला केल्याच्या घटना वाढल्या असून मराठी माणसाला त्रास होणार असेल तर ऐकून घेणार नाही. कल्याणमध्ये मराठी कुटुंब मारहाण प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे, अशी प्रतिक्रिया कल्याण ग्रामीणचे शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
त्या संदर्भात विधिमंडळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी तो विषय मांडलेला आहे की मराठी माणसाला त्रास होणार असेल तर आम्ही ऐकून घेणार नाही. मग तो कोणी असेल, कोणी दोषी असेल, जो दोषी असेल त्याच्या कडक कारवाई झालीच पाहिजे. ही पहिली मागणी रास्तमानी, मग तो कोणी असू दे, त्याच्या कारवाई झाली पाहिजे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.